नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक सव्वीस, काल सोमवारी संसदेत जो प्रकार घडला त्याच्यावरनं असं वाटतंय की या देशात लोकशाही संसदीय पद्धतीची आहे किंवा नाही. आणि आल्याबरोबर बुधवारपर्यंत लोकसभेचं सत्र बरखास्त होणं आणि राज्यसभेमध्ये कुठले प्रश्न मांडावे हे खरगेंनी ज्यावेळेस सांगितलं की आम्हाला अडाणीवरती बोलायचं आहे, कारण त्यांनी या देशाचा पूर्णच्या पूर्ण अपमान केलेला आहे, या देशाचा नाक का कापलेले, अशा परिस्थितीमध्ये मात्र त्यांना रोखण्यात येते. अशा पद्धतीची संसदीय पद्धती आता बाबासाहेबांना मंजूर होती का? ठीक आहे, तुमचा विरोध काय असेल, परंतु जे या जगातले या देशातले जे अत्यंत महत्वाचे मुद्दे आहेत ते मात्र तुम्ही कसं काय नाकारू शकता? आणि हे सर्व पाहताना असं वाटायला लागलं की आता खऱ्या अर्थानं आपला देश ख- स्वतंत्र झाला किंवा नाही, हे फक्त फक्त आता एवढ्याच पिरियडमध्ये झालंय. मागच्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारने ज्या पद्धतीने या देशाचं वाटोळं केलेलं आहे ते निश्चितच अत्यंत खेदजनक आहे. आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीची हालत झालेली आहे, ज्या पद्धतीचं इलेक्शन झालं आणि लोक वेगवेगळ्या पद्धतीने ईव्हीएम मध्ये छेडछाड करताना पकडता येत आहेत. चारशे पेक्षा जास्त तक्रारी असूनही मात्र चीफ इलेक्शन कमिशन मात्र गप्प बसलेले. आज अशा परिस्थितीमध्ये लोकांनी कुठे जावं, काय करावं? न्यायपालिका गप्प आहे, यंत्रणा पोलीस यंत्रणा गप्प आहे, आणि सर्व जर गप्प राहतील तर काय होईल या देशाचं? या देशात काय करायचं आहे, इव्हन आर एस एस ला काय करायचं आहे, आर एस एसच्या मागे कोणता अजेंडा आहे, करून टाकावं त्यांनी. हिंदू राज्य म्हणतात तर करावं, पण काय आहे, याचा अर्थ आहे मूलभूत अधिकार जे आहेत लोकांचे ते मात्र नष्ट करावे, असा काही त्याच्यातनं हे नाही अर्थ. जर तिथे पार्लमेंटच चालणार नाही, तीन तीन दिवसासाठी जर राहतील, मग एवढा जो लोकांवरती आलेला खर्च आणि हे कोणाच्या इशाऱ्याने चाललेलं आहे, याला कोणी बंधन नाही का? अशा सर्व गोष्टीचा आज आढावा घेण्याची गरज आहे. तुम्हा आम्हा सर्व लोकांना याची जाणीव असली पाहिजे की आपण काय करतो आहोत. आणि जर ईव्हीएम आणि इलेक्ट्रॉनिक्स मशीनच्या द्वारे जर या देशाचं भविष्य निघत असेल तर मला असं वाटतंय की उगीचच आपण आपला वेळ बर्बाद करतो. पण एक चीड मात्र मला येते, इव्हन मनमोहन सिंगाच्या काळापासून हा सर्व प्रकार सुरू होता, त्यांच्या नाकाखाली सर्व हे सुरू होतं, तर तिथलं इंटेलिजन्स काय करत होते, झोपले होते का? इव्हन शरद पवार स्वतःला फार मोठा हुशार समजतोय, मग त्यांना त्यांची यंत्रणा काय करत होते? ते ॲग्रिकल्चर मिनिस्टर होते आणि केंद्रामध्ये अत्यंत महत्वाच्या पोस्टला असताना सुद्धा त्यांच्या लक्षात कसं आलं नाही, किंवा त्यांचे लोक काय करत होते आणि आता तरी काय करत होते? आपल्या सर्व लोकांना जशी चीड येते, परंतु करोडो रुपये या लोकांनी त्याच्यात वेळ हे केलेलं आहे. आज उद्धव ठाकरेंनी हजारो करोड त्या लोकांनी त्याच्यामध्ये ओतलेले आहेत, आपलं पूर्ण आयुष्य बर्बाद केलं.
आणि अशा वेळेस जर त्यांना जर हे होत असेल आणि कोणीतरी ईव्हीएमच्या द्वारे जर त्यांना हरवत असेल तर कसं काय ते स्वस्थ राहतील आणि त्याच्यामुळे कसं काय या देशप्रेम होईल आणि या लोकांच्या बद्दल काय सहानुभूती राहील. म्हणजे उद्या त्या चीफ मिनिस्टरचा चेहरा पाहायची लोकांची इच्छा होणार नाही, मंत्र्यांचा तर सोडाच सोडा. आणि आता मोदीचा चेहरा इतका घाणेरडा दिसायला लागलाय लोकांना की त्यांना चेहरा आला की बंद करतात. अशा पद्धतीची अवस्था या देशात कधीही नव्हती. सत्तेपायी माणसांनी इतकी गुलामी करावी हे माहिती. हा ठीक आहे, तुम्ही जरी आलात सत्तेवरती तर काय करता तुम्ही? कोणा का लोकांना फासावर चढवणार का? काहीच नाही. फक्त आमच्या हातात सत्ता, आमचे पाच पंचवीस लोक लागले पाहिजे, आम्हाला भरपूर पैसा मिळाला पाहिजे, ही जर तुमची मनशा असेल तर निश्चितच तुम्हा लोकांचा धिक्कार करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. चला बघूया आपण, हे तर सुरूच राहील या देशामध्ये जोपर्यंत आहे तोपर्यंत हा असाच प्रकार आपण कधीपर्यंत पाहायला मिळेल आपल्याला माहिती नाही. परंतु एक गोष्ट मात्र खरी आहे की तथागत भगवान बुद्ध नेहमी म्हणत असतात की त्याला प्रत्येकाला अंत असतो, एक कुठे ना कुठे त्याचं चक्र फिरत असते आणि ते चक्र तथागत भगवान बुद्धाच्याही काळामध्ये अशा अनेक घटना झाल्या. त्यांच्या कुटीच्या बाजूला एका स्त्रीला जाण्यात म्हणजे गाडून ठेवलं आणि सर्वच्या सर्व ब्लेम भिक्षू संघावरती लागला, परंतु त्याच्यातूनही काही लोक त्या बाहेर आले आणि अशा स्थितीने अशा अनेक घटना होतील, अनेक लोक ते राज्य पुन्हा जातील, त्या आपसातच एका दुसऱ्याच्या लढाया करतील. कारण या लोकशाहीमध्ये इथे प्रत्येक माणसाला वाटते की मला तिथे गेलो पाहिजे, त्याच्यासाठी चालणारा हा रेस हा निश्चितच घातक आहे आणि त्याच्यामुळे त्यांचंच नुकसान होईल. ठीक आहे, कॉमन माणसाचं काही घेणं देणं नसते, काय करतात इव्हन त्यांच्यासाठी काही योजना नाही, त्यांच्यासाठी काही नाही आहे. जशा ह्याच्यात आहे तेवढ्या ह्याच्यामध्ये ते आपलं रोजगार करून छोटं मोठं काहीतरी काम करून आपलं जीवन हे करतात, उदरनिर्वाहाचं काम करतात. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आपल्याला काही हे नाही. परंतु कोण कोण नुसता पैसा अडाणीच्या मागे, अडाणीला एवढे हजारो एक लाख करोड दीड लाख रुपये करोड गेले, काय काय प्रकार आहे सुरू आहे ते काय कळत नाही. चला आज इंटरनॅशनल इकडे थोडंसं लक्ष देऊया. आज इंटरनॅ इंटरनॅशनल जस्टिस ज्युडिशियल याच्यामध्ये इंटरनॅशनल लॉच्या अंतर्गत एक मोठी केस फाईल झाली होती. नेतन्याहू ला इस्रायलच्या प्राईम मिनिस्टरला त्यांच्यावरती फार मोठमोठाले हे झालेले आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे गाझा ही पट्टा पॅलेस्टिनियनची आहे की इस्रायलची आहे, तर त्यांनी स्पष्ट इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसनी त्यांनी उत्तर दिलेलं आहे की ती पॅलेस्टिनियनची जागा आहे. त्याच्यामुळे नेतन्याहू अत्यंत इस्रायलची परिस्थिती खराब झालेली आहे आणि त्यांना वॉरंट निघालेलं आहे त्यांनी. आणि प्रत्येक देशामध्ये जेवढे जेवढे आजूबाजूचे देश होते, संपूर्ण युरोप हे आता इस्रायलच्या विरोधात झाले आणि अमेरिका आणि इस्रायल हे दोन मात्र एकत्रित येऊन हे करतायत. जरी अमेरिका किती बलव बलडाल बलाढ्य असलं तरी मात्र ज्यावेळेस सर्व संपूर्ण जगाचं विरोध त्यांना पत्करावा लागतो, तर निश्चितच त्याच्यामध्ये फार मोठी काहीतरी गडबड झालेली आहे. आणि मला असं वाटते की त्याच्यात त्यांनी सुधार करण्याची आता अत्यंत गरज आहे. जागतिक लेवलला फार मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू आहेत. अडाणीच्या अगेन्स्टमध्ये वॉरंट निघालेलं आहे. अडाणीला कधी कुठल्या क्षणात उचलून नेतील त्याच्याबद्दल काही सांगता येत नाही. आणि ते जर उचलून नेत असतील, कारण अमेरिकन लोक आणि जगातल्या अनेक लोकांना माहिती आहे की मोदीचा मिठ्ठू कुठे आहे, मिठ्ठू कुठे त्यांचा डोळा आहे, हे सर्व लोकांना माहिती आहे. म्हणून अडाणीवरती जर त्यांनी दावा म्हणजे हे कसला रस्ता कसला की निश्चितच सर्वच्या सर्व लोक खाली येतील. एलन मस्क सारखे लोक जर आता टेलिकम्युनिकेशन मध्ये आले तर ते त्या मोठ्या जोमाने पुन्हा इथल्या इंडियन ज्युडिशियरीला, इंडियन पॉलिटिक्सला हातात घेण्याची शक्यता आहे आणि हे दिवस चांगले येतील. मला असं वाटते की हे इथले लोक बीजेपी आर एस एसच्या प्रणालीत लोक आपल्या ते त्याच्यापेक्षा आम्हाला मस्क हा नेहमी जवळचा वाटेल. त्याही वेळेस तेच झालं होतं. ब्रिटिश शासन असतानाही अनेक लोकांना आपल्याला जे सुविधा मिळालेल्या आहे, कारण त्यावेळेस तिथे जी पुरोहितशाही होती, तिथे पेशवाई होती, त्याच्यापायी आम्ही लोक फार त्रस्त झालो होतो आणि प्रत्येक माणूस त्रस्त झाला होता. त्याच्यातून आमची सुटका केली ती फक्त अमेरिकन याच्यानी केलेली आहे, ब्रिटिश गव्हर्नमेंटनी केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला निश्चितच त्याचा आम्हाला फायदा झाला पाहिजे असं वाटतंय आम्हाला. आज बघूया DAINIK BAHUJAN SAURABHचा आज आढावा घेऊया. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस संसदेत हिवाळी अधिवेशनाला सुरुवात. लोकसभा राज्यसभा दोन्ही याच्यात स्थगिती झालेली आहे. लोकांनी अडाणी याच्यावरती चर्चा करावी म्हणून डिमांड केली, परंतु ती सभापतीने भिटकावून लावली. तसंच लोकसभेत सुद्धा तसंच झालं आणि त्यांनी तीन दिवसासाठी तहकूब केलेली आहे, पोस्टपोन केलेली आहे. याच्यामुळे असं वाटतंय की या देशामध्ये काय कसली काय राजक हे झालेली आहे आणि तो अत्यंत एक फार सेन्सिटिव्ह विषय आहे. आज सत्ता सत्ता स्थापनेआधी महायुतीत राडा. आज पुन्हा शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याची पुन्हा त्यांची हे दिसते आहे. दोन्ही पवार पुन्हा पुन्हा एकत्र येणार काय अशा पद्धतीची बातमी आहे. आज पुन्हा बांगलादेश सरकार करणार अदानी पॉवर हाऊसवर अनेक वीज निर्मिती करारावरची चौकशी. ज्या पद्धतीने करार झाले त्यांची चौकशी करण्याची आता तिथे गरज पडलेली आहे. इम्रान खान यांच्या सुटकेसाठी पाकिस्तानात आंदोलन केलेलं आहे. इम्रान खान सध्या तिथे जेलमध्ये आहेत. त्याच्या त्याला सुटकेसाठी पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात प्रदर्शन होत आहेत. आमच्या भगिनी यांचा स्मिता मेहत्रे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक अनेक शुभेच्छा. आज आमच्या नागपूरलाच इथे मोठा एक कार्यक्रमाची एक सुरुवात आहे राजाभाऊ खोब्रागडे विचारपीठात. आज संविधानावरती संविधान दिवस समारोह हा समारोह इथे संपन्न होते आहे. सर्व लोकांना आग्रहाची विनंती आहे की त्याच्यामध्ये लोकांनी पार्टिसिपेट करावं. निमंत्रण सन्मानित संविधान दिवस महोत्सव आज राजाभाऊ खोब्रागडेच्या याच्यामध्ये पुन्हा एक <coughs> जाहिरात सुद्धा आलेली आहे आम्हाला. पान दोन वरती आज बघूया, संविधानावर निष्ठा हीच व्यक्तीची प्रतिष्ठा, आजचा आमचा टायटलच आहे. भारतीय संविधानावर पश्चिमात्यतेचा आरोप होतो. अनेकदा असं म्हणतायत रणजित देश रणजित मेश्राम की दा बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जास्तीत जास्त वेळ ते अमेरिकेत आणि या भागातच शिकायला होते, त्याच्यामुळं पाश्चिमात्य देशाचा त्यांच्यावरती मोठा प्रभाव पडला असंही म्हणतायत. परंतु त्यावेळेस ते तिथे होते, परंतु इंडियातही तर ब्रिटिशांचंच राज्य होतं ना, आणि ज्या पद्धतीने त्यांना आणि बाकीच्या लोकांना जी मदत होत होती आणि कशा पद्धतीचं त्यांचं हे राहिलेलं आयुष्य हे तुम्हा आम्हा सर्व लोकांना माहिती आहे. हा, तर त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांना हा आजचा हा रणजित मेश्रामचा हा लेख अत्यंत मार्मिक आहे. तुम्हा आम्हा सर्व लोकांना समजून घेतलं पाहिजे. संविधानाचा जागर हीच काळाची गरज, अशा पद्धतीचा आज आमचा अग्रलेख आहे. आज संविधानाची जागर सर्वांना वाटते आहे. राहुल गांधी सातत्यानं संविधान घेऊन फिरतायत, पण कोण पाहतंय इथे? जर याच्यानी जर चोऱ्या होत असतील ईव्हीएमच्या थ्रू तर काही मतलब नाही त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आज सव्वीस अकरा दोन हजार एकोणीसशे एकोणपन्नास आजच्या दिवसापासनं या देशातली संविधान जागृती, संविधान निर्मिती होऊन त्यांना याला देण्यात आली, राष्ट्रपतीला देण्यात आली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तर्फे. आणि प्रियांबल आजच्या दिवसापासनं हे होतं, परंतु त्याची खरी अंमलबजावणी सव्वीस जानेवारीपासून झाली आहे. त्याच्यामुळे काही लोक आजचा दिवस त्याला महत्व देतात, काही लोक सव्वीस जानेवारीपासनं आपल्या खऱ्या अर्थानं आपण ज्या दिवसापासनं इम्प्लिमेंट केलेलं आहे आपली संविधान, त्या दिवसाचं आपण महत्व समजतो. ॲडव्होकेट सुभाष सावंगीकर यांचा हा अत्यंत उत्कृष्ट लेख. आज आमच्या भगिनी आहे कळमकर यांनी आज एक सुंदर स्मिता मेहत्रीवरती एक कशी मैत्री असावी तिच्या तिच्या अनेक पैलूवरती उजाळा टाकणारा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. तसंच आज त्याच्या खाली पान तीन वरती बघूया. पाच तीन वरती संविधान समजून घेताना आज काय काय पाहिजे, विनोद सदावर्ते अत्यंत जाणकार आहेत आणि त्यांनी जे आज ज्या पद्धतीने आपण काय समजून घ्यायला पाहिजे याच्यावरती आज त्यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज त्याच्याच खाली आज आम्ही घर घर संविधान म्हणून एक इजेट खोब्रागडेंचा संकल्प खऱ्या अर्थानं इजेड खोब्रागडेमुळेच आम्हा लोकांना आजचा आजचा दिवस आम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता आलं आणि ते सातत्यानं आपला प्रयत्न करत असतात. त्यांच्यामुळे DAINIK BAHUJAN SAURABH त्यांना अनेक अनेक कोटी कोटी नमन करते. संविधान म्हणजे काय याच्यावरती एक सुंदरसा लेख टेंभुर्णीकर, कल्पना टेंभुर्णीकर या सातत्यानं लिहित असतात आणि सोप्या भाषेमध्ये संविधान म्हणजे काय हे समजून देण्यासाठी तुम्हा आम्हा सर्व लोकांच्या समोर त्या लेखाच्या रूपाने आलेले आहेत. आज पान चार वरती अनोख्या कथानकासह जीवन, मृत्यू आणि विनोदाचा शोध घेतात. आज इल्फी दोन हजार चोवीस मधील अमर राज मरेगा आणि स्वर्गरथ हे चित्रपट आज तिथे दाखवण्यात आले आहे. तर त्याच्यामुळे आजचा ती एक महत्वाची बाबी बातमी आम्ही टाकलेली आहे. जे जे ई ई परीक्षेत मोठा बदल, जे डबल ईच्या जी परीक्षा जी दा बारावीच्या नंतर होत असते त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल करण्यात आलेला आहे. भारतीय बौद्ध महासभेची महादुला फाटा येथे नवीन शाखा कार्यान्वित झालेली आहे, गठीत झालेली आहे. तिरुडू येथे महाप्रज्ञा प्रज्ञा बुद्ध विहारात एक दिवसीय कार्यकारी शिबिर झालेले आहे. आज आंबेडकर मिशन येथे संविधान दिवस, संविधान परिवार तर्फे आज प्रास्ताविकतेचे वाचन, बहुजन समाज पार्टीचा आज संविधान दिवस ओपन प्र, प्रदर्शनी, मोजरी येथे अठ्ठावीस नोव्हेंबरला बाल साहित्य संमेलन ची सुरुवात होणार आहे. आज सत्तेत बाहेर राहून तुम्ही काहीही करू शकत नाही, सुखदेव वैरागडे यांचा हा लेख. आणि करणार काय, जरी आम्हाला सत्तेच्या बाहेर नाही पण सत्तेत जाणार कसं, काय बीजेपी सोबत जाणार तुम्ही? तर त्याच्यामुळे अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक त्याच्यामुळे अनेक लोकांच्या प्रतिक्रिया तुम्ही देत दिल्या पाहिजे. पण अनेक लोकांना वाटते की आपण सत्तेसोबत कुठे ना कुठे सहभाग राहायला पाहिजे आणि निश्चितच असायला पाहिजे, हा महत्वाचा विषय आहे. आज छोटीशी जाहिरात आहे, स्टुडिओ किराणे देणे आहे. DAINIK BAHUJAN SAURABHने एक सुंदरसा स्टुडिओ बनवलेला आहे आणि निश्चितच त्याचा आम्ही लोकांना असं कर सा, सांगतो, सूचना देतो की तुम्ही या स्टुडिओचा जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात तुम्ही त्याचा वापर करा. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेतलेला आहे. तुम्हाला मी पुन्हा विनंती करेल की जे जे काही चांगले लेख असतील त्याचे क्रॉप करा. सर्व व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम सर्व ठिकाणी तुम्ही त्याला शेअर करा. आणि याच्यासोबत जो काही आमचा पेपर आणि न्यूजपेपरही आम्ही त्याच्यात पी डी एफ देत असतो, त्याला सुद्धा जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पसरेल याच्याबद्दलची तुम्हाला तुम्ही प्रयत्न करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.